बोलणार आहोत आणि स्वामींची आरती करणार आहोत चला तर आजच्या या संध्यावंदनला सुरुवात करूयात श्री स्वामी समर्थ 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 sri somi samarita. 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 sri श्री स्वामी समर्थ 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 महाराज की जय जय श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ सर्वांना स्वामींचे आपण एकशे आठ वेळेला नामस्मरण केलेलं आहे आणि आता स्वामींचा तारक मंत्र आपण पाच वेळेला बोलणार आहोत चला तर स्वामींच्या तारक मंत्राला सुरुवात करूयात निशंक हो निर्भय हो मनारे प्रचंड स्वामी बळपाटी शिरे अवधूत हे स्मर्णगामी अशक्य ही शक्य करतील स्वामी जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय स्वय भक्त प्रारब्ध घडवी हिमाय आज्ञे बिना काळ ना, ना त्याला परलोक कि भीती तयाला उगाची भितोसी भय पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा खरा होई जागा श्रद्धे सहित कसा होशी त्यावी तू स्वामी भक्त किती दिला बोल त्यांनीच हात नको डगमगु स्वामी देती लसाथ, विभूती नमन नाम या स्वामी मृतात हे तीर्थ घेयी आठवीरे प्रचिती न सोडी कदा स्वामी ज्या घेई हाती अशक्य ही शक्य करती स्वामी निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळपाटिशिरे वधूत हे स्मरण गामी अशक्य ही शक्य करतील प्रारब्ध घडवी हिमाय आज्ञे विना नाई त्याला परलो कि ना भीती तयाला उगाची भीतोसी भय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा खरा होई जागा श्रद्धे सहित कसा होशी त्या तू स्वामी भक्त किती दा दिला बोल त्यांनीच हात नको डगमगू स्वामी देती लसात विभूती नमन नाम तीर्थ स्वामीच या पंच प्राणामृतात हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती न सोडी कदा स्वामी ज्या घेई हाती अशक्य ही शक्य करतील स्वामी निशंक हो निर्भय हो मनारे, रे प्रचंड स्वामी बळपाटी शिरे वधूत हे स्मरणगामी अशक्य ही शक्य करतील स्वामी जिथे पाय तिथे काय स्वय भक्त प्रारब्ध घडवी हिमाय आज्ञे विना काळ नाने त्याला की हीना भीती तयाला उगाची भितोसी भय पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा खरा होई जागा श्रद्धे सहित कसा होशी त्या तू स्वामी भक्त किती दा दिला बोल त्यांनीच हात नको डगमगू स्वामी देतील विभूती नमन नाम ध्यानार्ध तीर्थ स्वामीच या पंच प्राणामृतात हे तीर्थ आठवी रे प्रचीती, न सोडी कदा स्वामी जागे हाती अशक्य ही शक्य करतील निशंक हो निर्भय हो मनारे, रे प्रचंड स्वामी बळपाटी शिरे वधूत हे स्मरणगामी अशक्य ही शक्य करतील स्वामी जिथे स्वामी पाय तिथे न्योन काय स्वय भक्त प्रारब्ध घडवी हि माय आज्ञे विना काळ नालो भय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको तू असे बाळ त्यांचा खरा होई जागा श्रद्धे सहित कसा होशी त्यावी न तू स्वामी भक्त किती दिला बोल त्यांनीच हात नको डगमगू स्वामी देती लसात विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ स्वामीच या पंच प्राणामृतात हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती न सोडी कदा स्वामी ज्या घेई हाती अशक्य ही शक्य करतील ल स्वामी निशंक हो निर्भय हो मनारे प्रचंड स्वामी वधूत हे स्मरण गामी अशक्य ही शक्य करतील स्वामी, स्वामी जिथे पाय तिथे न्यून काय स्वय भक्त प्रारब्ध घडवी हिमाय, आज्ञे विना काळ ना, काल ना नी त्याला परलो भीती तयाला उगाची भीतोजी भय पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा खरा होई जागा श्रद्धे सहित कसा होशी त्यावीन तू स्वामी भक्त किती दा दिला बोल त्यांनीच हात नको डगमगू स्वामी देती लसाथ, विभूती नमन नाम ध्यानार्धी तीर्थ स्वामीच या पंच प्राणामृतात हे तीर्थ घेई आठवी प्रचिती न सोडी कदा स्वामी अशक्य ही शक्य स्वामी तारक मंत्र आपण पाच वेळेला बोललेलो आहोत आणि आता सद्गुरूंची प्रार्थना करणार आहोत चला तर श्री स्वामी समर्थ सद्गुरूंची प्रार्थना करूयात सर्वांनी कमेंट मध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा सद्गुरुनाथा हात जोडितो अन्तनको पाहू। उकुलुनि मनी चे हितगुज सारे वदकबनादा निषदिनि श्रमसि मम हितार्थतु किति तुज देऊ हृदय वससि परिणच दिससि कैसे तुज पाहु सद्गुरुनाथा कोपाहु उकुलुनि मनिचे हितगुज सारे वद कवनादा उत्तीर्ण नवे तुज उपकारा जरी तनु तुज बाहु बोधुनि दाविसि इह परनश्वर मणि उटला सद्गुरुनाथा हातोडित अन्त नको पाहु हुकुलुनि मनी चे हितगुज सारे दाऊ कोन कुठिलमि कवनकार्य मम जनिकै साराहुरिम जैसा निर्भय निचल पाहु सद्गुरुनाथा हातोडितो अन्त न को पाहु हितगुज सारे वद कवनादाऊ अजान हत बल भ्रमितमनीचि तळमळक शिसाहु निरसुनि माया दाबी अनुभव प्रचिति न कोपाहु सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको दाऊ श्री स्वामी समर्थ आपण आरती करणार आहोत जयदेव जयदेव जय श्री स्वामी समर्था आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा छेली खेडे ग्रामी तू अवतरलासी जग उद्धारासाठी राया तू फिरसी खरा तू एक होसी म्हणून जय देव जय श्री स्वामी समर्था आरती ओवाळू चरणी ठेवू निया माथा त्रिगुण परब्रह्म तुझा अवतार त्याची काय वर्णू लीला पामर शेषाधिक शिनले न लगे त्या पार जेथे जडमुड कसा करू मी विस्तार जय देव जय देव जय स्वामी समर्था आरती ओवाळू चरणी ठेवू निया माथा देवादी देवा तू स्वामी राया निर्जर मुनी जन ध्याती भावे तव पाया तुझसी अर्पण केली आपली ही काया शरणागतता तारी तू स्वामी राया जयदेव देव, देव स्वामी समर्था આરતી ઓવાળું ચરણી માથા અઘટિત લીલા કરુણી ઠેવનિયા ઉદ્ધારિલે કીર્તિ કાની ચરણ પ્રસાદ મોટા મજ હે અનુભવ લે તુજા સૂતા નલગે નાવે ગળે જય દેવ જય દેવ જય શ્રી સ્વામી સમર્થા આરતી ઓવાળું ચરણી ઠેવું માથા जय देव जय देव जय दत्ता अवधूता हो स्वामी अवधूता अगम्य लीला स्वामी त्रिभुवनी तुमची सत्ता तुमचे दर्शन होता जाती हि पापे स्पर्शन विलया जाती चरणी मस्तक ठेवणी मन समजा पुरते वैकुंठीचे सुख नाही या परिते जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा सुगंध केशर भाळी वरटोपी टिळा कर्णी कुंडल शोभती वृक्षस्थळी माळा शरणागत तुझ होता भय पडले काळा तुझे दास करीती सेवा सोहळा जय देव जय देव जय दत्ता अवधूता हो स्वामी अवधूता अगम्य लीला स्वामी त्रिभुवनी तुमची सत्ता मानव रूपी काया दिससी अम्हास अक्कलकोटी केला यतीभे शेवास पूर्ण ब्रह्म तोची अवतरला खास अज्ञानी दासांस अज्ञानी भक्तांस विपरीत भास जय देव जय श्री दत्ता अवधुता हो अगम्य लीला स्वामी त्रिभुवनी तुमची सत्ता निर्गुण निर्विकार विश्व व्यापक स्थिर चर व्यापुनी अवघा उरलासी एक अनंत रूपे धारीसी करणे माईक तुमचे गुणवर्णिता थकले विधिलेख जय देव जय देव जय हो स्वामी, स्वामी तुमची सत्ता घडता अनेक जन्म सकृत हे गाठी त्याची ही फलप्राप्ती सद्गुरूंच्या भेटी सुवर्ण ताटी भरली अमृत रसवाटी दासावरी करी कृपा दृष्टी जयदेव जयदेव जय श्री स्वामी समर्था हो दत्ता अवधूता अगम्य लीला स्वामी त्रिभुवनी तुमची सत्ता श्री स्वामी समर्थ सर्वांना अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज महाराज श्री समर्थ सद्गुरु अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय सर्वांना श्री स्वामी समर्थ आपण एकशे आठ वेळेला स्वामींचं नामस्मरण केलेलं आहे श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नंतर पाच वेळेला तारक मंत्र बोललेलो आहोत स्वामींची सद्गुरूंची प्रार्थना केलेली आहे आणि आता आपण आरती केलेली आहे स्वामींची आणि दत्तात्रयांची आजचं हे संध्याबंधन आपण इथेच थांबवत आहोत कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ सर्वांना कमेंटमध्ये कोणी कोणी लिहिलेलं आहे सूरज दादा श्री स्वामी समर्थ लीना ताई श्री स्वामी समर्थ यशवंत दादा श्री स्वामी समर्थ धानेश दादा दिनेश दादा श्री स्वामी समर्थ दिनेश ताई बोलतायत ते श्री स्वामी समर्थ दादा सर्वांना श्री स्वामी समर्थ तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला रोज सकाळी नऊ वाजता आणि संध्याकाळी सात वाजता नित्यसेवा सुरू असते त्या नित्यसेवेमध्ये नक्कीच तुम्ही सहभागी होत राहा सर्वांना श्री स्वामी समर्थ सर्वांनी व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ कुठून पाहत आहात तेसुद्धा कमेंटमध्ये लिहिलं तर खूप छान होईल की हा व्हिडिओ आता माझा सध्या कुठे कुठे पोहोचला आहे श्री स्वामी समर्थ सर्वांना सर्वांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा मी दोन मिनिट अजून थांबणार आहे तसं तर मी लगेचच लाईव्ह थांबवते रोज परंतु आज बघूया कमेंट कोणाकोणाची येत आहेत श्री स्वामी समर्थ सर्वांना तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या चॅनलचे आता एक लाख सबस्क्रायबर पूर्ण होत आलेले आहेत आणि सर्वांना श्रीस्वामी समर्थ व्हिडिओला लाईक करा श्री स्वामी समर्थ सूरजदादा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ दादा मुंबई वरून आहेत श्रीस्वामी समर्थ दादा चला तुम्ही सर्वजण आपल्या मध्ये सहभागी झालात याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद आणि आता उद्या सकाळी आपण परत भेटू नित्यसेवेमध्ये नऊ वाजता सर्वांना श्री स्वामी समर्थ लाईव्ह मी इथंच थांबवत आहे आता